हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोट, टाईम महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. टेलिव्हिजनवरील bigg boss सतरा हा लोकप्रिय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात होणारे वाद, ड्रामा हे प्रेक्षकांच्या चांगलेच पसंतीस उतरत असतात. या शोमध्ये यावेळी अभिनेत्री अंकिता लोखंडे तिचा पती vicky jain सोबत स्पर्धक म्हणून सहभागी झाली. खरं तर मागचा आठवडा हा अंकिता लोखंडेने गाजवला होता. अंकिता आणि vicky jain बिग बॉसच्या घरातील जास्तीत जास्त चर्चेत असलेली जोडी आहे. शो सुरू झाल्यापासून या दोघांमधील सततचे वाद हे चाहत्यांना आता हैराण करतात. ह्या दोघांमध्ये होत असलेले वाद आपण सगळ्यांनीच पाहिले आहेत. आता हा शो अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलाय. आता या शेवटच्या टप्प्यात सहा स्पर्धक उरले आहेत. यात अंकिता लोखंडे, vicky jain, मुनव्वर फारुकी, मन्नारा चोप्रा, अरुण माशेट्टी, abhishek कुमार हे सहा सदस्य आता अंतिम टप्प्यात उरले आहेत. त्यामुळे या शोचे विजेतेपद नक्की कोण जिंकणार, ती मानाची ट्रॉफी कोण पटकावणार याकडेच आता सर्वांची नजर लागली आहे. दरम्यान आता नुकताच अभिनेत्री अंकिता लोखंडेचा इंस्टाग्राम पेजवर एक व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. त्यामध्ये ती मराठीतून मराठीत बोलून आपल्या मराठी चाहत्यांना विनंती करताना दिसून येते. व्हिडिओ शेअर करत असताना त्याला कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, आपल्या मराठी मुलीला तुमच्या मदतीची गरज आहे. व्हिडिओमध्ये देखील अंकिता म्हणते, व्हिडिओ देखील केला आहे, त्या व्हिडिओमध्ये अंकिता असं म्हणते की तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मी बिग बॉसमध्ये स्पर्धक म्हणून आहे. मला विश्वास आहे की तुम्हाला मला बिग बॉसमध्ये बघून मजा येत असेल. मला तुमचे प्रेम मिळत आहे, पण vote थोडे कमी पडतायत. त्यासाठी प्लीज तुम्ही सगळ्यांनी मिळून मला vote करा. मी तुमची लाडकी आहे हे तर मला माहिती आहे, पण आता तुमचे थोडं प्रेम वोटमधून मला मिळायला हवं. मला ही बिग बॉसची ट्रॉफी घरी आणायची आहे, त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. अंकिताचा हा व्हिडिओ शेअर झाल्यानंतर तिच्या चाहत्यांकडून तिला चांगलाच प्रतिसाद देखील मिळतो आणि भरघोस प्रतिक्रिया देखील तिला येत आहेत. तर अनेक जण तिला पाठिंबा देत आहेत, तर काही जणांनी तिच्या खेळावर तिला अनेक प्रश्न देखील विचारले आहेत. तर अशा पद्धतीने अंकिताच्या या व्हिडिओला कमेंट्स, लाईक्स ह्या सगळ्या येतच आहेत. bigg boss सतराचा हा महाअंतिम सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. येत्या अठ्ठावीस जानेवारीला हा सोहळा संपन्न होईल. विशेष म्हणजे यावेळी हा शो तब्बल सहा तास दाखवण्यात येणार आहे. आता या सहा स्पर्धकांपैकी मुनव्वर फारुकी, अंकिता, विकी, abhishek या पर्वांचा विजेता होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येणार आहे येत आहे. तर दरम्यान आता bigg boss सतरा ची ती मानाची ट्रॉफी नक्की कोण पटकवणार, कोण तो विजेतापद मिळवणार हे पाहणं आता औत्सुकतेचं ठरणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.